नमस्कार मंडळी, तर भरपूर दिवसानंतर स्वागत आहे. आता आपले व्हिडिओ पण नाही अपलोड केलेले होते, काही व्हिडिओज टाकू बनवू का गेलेले नाही, ते सर्व पोर शाळेत नसतात, शाळेत नसतात. तुम्ही कॉलेज काच गेले नाही मेले. आज शनिवार, त्याच्यामुळे घरी गेलेले होत. तर आज चाललेली कुर्ले को थोडा पार्टीचा प्लॅन हा, पण आधी कुर्लो भेटतात त्याच्यावर डिपेंड आम्ही करू. पोर पण आपल्याकडे एवढेच करू, तसं काय नाही पार्टीचा विषय तसा. अजून वेदाने खा कॉलेज का गेलेलो ये तेव्हा आता सगळेजण मिळू तेव्हा मग पार्टीचा प्लॅन. तोपर्यंत आपण कुर्लो तरी पकडूया, कुर्लेचा तरी व्हिडिओ करू. चला तर मग जाऊया खाडीत. माझी काळीवाली गोलवाली होती माझ्याकडे. मस्त त्याचे समशानाच्या इथे जातो मंडळी.
अजून
माहिती काय की आपली रील
होय, आपण इथे रील्स केलेलो होतो चिराग आणि मी. हा ते आपले इंस्टाग्राम का हा यूट्यूबला पण टाकलेलो होतो आपण.
तेव्हा आपण
जाऊया, चला किती खेकडे भेटतात ते पण बघूया.
चावलो गेलो फाटून.
सोबत गेले
पडलो. नाही रे,
हे काय
नाही रे, गेलो आपण तुझी ना मज्जा नाही रे.
हे बघा म्हणजे बीड हा कुर्ले हा काय बघा रे. अरे ना बघता मी आज व्हिडिओ करतो. हा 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 म्हणता बघूया आता केवढीने हाती काढल्यावर दाखवतो मंडळी. बघा मंडळी डेंगे काढलेले आपण मगाशी, बाहेर डेंगे दाखव. हे बघा कुर्ले. अजून बघूया शौर्य तिकडे काढता. चला इकडे मंडळी शौर्य एक काढता खंय ती दाखवतोय तुमका. आपल्या त्या चांगला बिल आहे तसा, बघूया.
एखादी फोटो हवी.
काढ चांगले मोठ्या साईजचे हा खेकडो, मोठो हा खेकडो. ते मोठे साईजचे चांगले. म्हणजे कुर्ली गेलेली आता शौर्य काढीत तर खरं.
एक दे रे शीख.
शीख येऊ नको वड तू.
डेंगे खात गेलताय. मोठी आहे ना कुर्ली, त्याच्यामुळे येत नाही. खाली खाली घालची. हां वड एक ते तुला नाही चावणार. हां आता वड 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 वर वड वर वड दाखव इथे. ही बघा म्हणजे कसली खतरनाक हा, खतरनाक. असं आडवी कर ना, आडवी कर. हे बघा कसली खतरनाक. थोडा ऊन इलं, खतरनाक काढला ना कुर्ली. जाऊचं आपल्या पुढे अजून. चला ते मसुट्याच्या आपल्या दोन बिळा, दोन तीन बिळात ना आपल्या दोन चांगलं खेकडे मिळाले. पिशवी तर संस्कार पिशवीवर कर, पिशवी तर अजून आपल्या जायचं फिरत फिरत.
नाही पुसलो नाही बाई बघ काका.
पासा तरी खेकडे भेटा हवे पार्टी केली म्हटल्यावर. आपण काय पहिल्याडी जायत नाही आपल्या लांब, कारण आपल्याकडे मंडई पण कमी आहे. चला अजून पुढे बघूया बिळा. म्हणजे ह्या बिळात ना कुर्ली हा. मी होतो इकडे मारत एकटोच, ते दाखवतो तुमका कुर्ली येता की नाही ती. ही बघा खतरनाक मादी हा, मादी कत्री हा, कत्री. ही बघा, ही बघा एक नंबर. खूप डेंगे.
डायरेक्ट घुसता.
चला चला.
बदल होत.
म्हणजे खोपी सर लिहिली, तीनच भेटलेले आहेत खेकडे. तर बघूया आता आपलं पोईत जातो, किती खेकडे भेटतात दाखवतोय. आणि पार्टीचा प्लॅन इथे होता, बघूया अजून खेकडे भेटले नाहीत आपल्या जास्त. चला बघा ह्या बेळात ना हंदानी कुर्ली मस्त. उलटी कर.
नर.
चला आपल्या अजून इथे या का बी अजून पुढे होत. चला पाणी बघा आज सुकला, आज एकादशी ना पाणी पूर्ण सुका.
बघा पहिला
दिव्य तुझी भक्ती.
बघा
माझा तू बघ.
माखवला मी तो.
कुर्ली आता खै कुर्ली वाला खया.
तो बघ पाटी.
हे बघा एक नंबर कुर्ली बिग साईजच्या. अजून हत आपलं तिथे अजून पुढे यायचं आपल्या का. हे बघा इथे होड्याच्या इथं आपण बसलेलो होतो सावलेत. आता इकडून जातो चिखलात नाच आपल्या. हो बघा संस्कार आहे इकडे. चला मंडळी मागच्या बेळात ना तिकडनं शौर्यन काढून दिला ना. हे बघा संस्कार हाणता ट्रिप ना.
दोन आहेत कुठल्या?
चवाडे जीव घे दही लोकी.
जास्त आहेत.
कसे गाडी हो. हे बघा कसली बघा खतरनाक एक नंबर काढला.
नंबर पडली हा.
ए चावात.
नको थांब मी पकडतो.
चला
काढला.
थांब मी पकडतो.
बघा अजून एक शौर्यन तिकडनं आणला काढून. हे बघा मादी आहे, मादी है ना चांगली.
त्यांना हक्का घेतला ना.
मा पार्टी फिक्स.
काय करतो काय?
आपल्याला जायचं आहे इकडे अजून एवढे बिळा बघू आणि शेवटचा तिकडा या खा आणि मग घरी जाऊ आपण.
पाटे फिक्स अरे धर सांगता.
चला एवढे बिळा बघू इकडे.
सगळं तांबा.
चप्पल लोक चांगले ना.
म्हणजे पाच मागच्या शिपैत शौर्य आणि आर्यन गेलो, आम्ही नाही गेलेली कारण कुर्ले काटाना तुमका भरपूर व्हिडिओ दाखवलो आपण. हा काय तर आपण कुर्लो हाणलेली इकडे एक दोन खेकडा हाणला आणि त्यांनी बस झाले, भरपूर भेटलं आपल्या आपली खेकडा पार्टीची खेकडा पार्टी फिक्स.
ठीक आहे सहा ना
6-7 भेटले चांगले, हो मोठे होत.
मोठेच म्हणते.
शौर्यन माझ मस्त काम केलं ना. बघूया अजून किती हाणतात ते. दोघ जण गेले होत आतमध्ये. चला ही मंडळी इली आहे इकडनं आताशी अर्ध्या तासानंतर वाटता 15 मिनिटं 15-20 मिनिटं झालीच. कुर्लो बघा किती आणला नाही तो.
चारच.
मग दाखव महिला 4 म्हणजे काय कमी झालं तो. ही बघ, एक इकडे आणि 3 इकडे होत. खतरनाक मादीच काढला नाही होता, 3 मादी होत. खतरनाक हो पोर, खतरनाक हा तिलजोट करून बंद खतरनाक पोरा, खतरनाक पोर.
कसा मस्त.
म्हणजे इकडे शेवटच्या बिळात हा शेवटचा शेवटचा बीळ बघतो. शौर्य हा म्हणता हा, आता बघूया केवढी काढतात ते. होय बघा घुसलेलो आता खतरनाक पोरा हवा झालेलो आता यारा. हे बघा हा कुर्ली, हा हा कुर्ली खतरनाक काढताना दाखवते. ही बघा कसली खतरनाक खतरनाक कुर्ली. ही बघा, ही बघा खतरनाक कुर्ली काढला ना शौर्य,
करा.
खतरनाक नाद खुळा शौर्य. ही बघा तुला डेंगे कुठून हो का
अरे
म्हणजे ह्या बघा बिळी खोदलेली आपण हो. कुर्ली हा ह्याच्यात 100% आम्ही बघत नाही, वरच्यावर डेंगे दिला होते. आता कुर्ली हा बघूया काढताना दाखवतोय तुमका. चला
खतरनाक हा खतरनाक.
चांगल्या साईजची कुर्ली ही बघा म्हणजे. थांब डेंगू सोडित नाही, थांब सोड सोड खाली सोड, हातात घ्यायची गरज काय होती.
पाणी असतं पाणी
हे बघा
अरे चाबा
माझ्याकडे कर गेलं खालू.
ती गेली कुर्ली.
मंडळी ना शौर्य डेंगो मागची कुठे दाखव आपली ती पिशवीत टाकलेली.
I शपथ.
शौर्य सांगलं डेंगो एक राहिलो काढू का.
आ
ते अजून एक कुर्ली होती ती शौर्यच्या चावली. अजून एक कुर्ली हा, ही पण मोठी हा.
मोठी आई. अरे खचकन चावली हट मी ना त्या डंगाचा
पाठी करायचं.
जोडतो.
ही एक मादी आहे मस्त एक नंबर साईजची.
बदल केवढी होती
<laughs>
फोडला नसता बेकार.
म्हणजे ना ही कुर्ली ना शौर्यक चावली, ही कुर्ली शौर्यक चावली, खतरनाक कुर्ली,
मी
जोडपा काढलेली खतरनाक.
त्याची
मंडळी ना खतरनाक कुर्ले काढलेला. आता तर ना आपण इथे चालता चालता 3 खेकडे काढलेले, जोडपा होता आपल्या काय भेटला वेळात. शौर्याचा चावला पण असता हसून हसून मेला.
दाखव आळसो.
हो आळसो बघा बसांच्या बसा ना मेला नुसतो मोबाईलवर.
आय.
आणि भरपूर कुर्लो. अरे कुर्लो दाखव, हे बघा पिशवी फाटत आलेली आहे आपल्याकडे. पिशवी काय आपण घेऊन येत नाही कुर्लो काढत असलो जास्त आपल्या, कारण असं की जर पिशवी वगैरे काय घेऊन आली की कुर्लो भेटत नाही असं आपलं मत हा.
अरे संताचा शर्ट हा, चला घेऊन.
त्यामुळे आम्ही काय पिशवी वगैरे घेऊन नाही आलेली, त्याच्यावर फाटकत पिशवी घेऊन चालतो. तर आता चाललेली घरी हो. आणि पार्टीचा व्हिडिओ आपण दुसरं करू. तर आजचा व्हिडिओ तुमका दाखवतो आधी कुर्लो किती भेटलो तो धुवून, नंतर व्हिडिओ एंड करतो.
मी कधी
पटापट पकडेल कसं
तुम्हाला खाली जाऊया, हात पाय धुवून. आई घेऊन.
पिशवी फाटली मेले. या म्हणजे तुम्ही पकडा फक्त.
चप्पल आहे ना, काही खाली.
तो चिराग मोबाईल ना इकडे धरून उचलून शौर्य बाजू गो, कॅमेरा चालू हा.
दगड वाटत.
काय आहे?
ती बघ वरती चालली.
मी मेल्या पकडा ना. किती होतो? 10च्या वरती होतो.
हो बघा मंडई कुर्लो खतरनाक कुर्लो काढलेले,
ही बघ, ही मी काढली.
खतरनाक नाद खुळा कर बंद.
सगळं तूच दर्या आपण.
तर मंडळी कुर्लो बघितला तुम्ही किती भेटलो आपल्या का, जास्तीच भेटलो. खतरनाक काढलेली, पार्टीसाठी मस्त सोय झाली आपली. संध्याकाळी वर करू आपण, आता ऊन हा 3 वाजताच्या नंतर करू. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. पार्टीचा पण आपण व्हिडिओ नक्कीच टाकू. चला तर मग बाय बाय.